भोकरदन गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील रिक्त शिक्षकांच्या जागा तात्काळ भरण्यात यावा, नादुरुस्त शाळांची दुरुस्ती करण्यात यावी अशा विविध मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष नारायणभाऊ लोखंडे यांच्या मागण्या मान्य करावा म्हणून यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. धन्यवाद.
आज गट शिक्षणाधिकारी कार्यालय भोकरदन या ठिकाणी बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री नारायणभाऊ लोखंडे विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्यांचं सतत एक वर्षापासून आंदोलन असन, पत्रव्यवहार असन या माध्यमातून शिक्षकांच्या रिक्त असलेल्या पदांच्या भरतीसाठी आणि मोडकळीस आलेल्या जिल्हा परिषद शाळांसाठी त्यांचा संघर्ष सुरू आहे. पण शासनाने एक वर्षापासून त्यांचा सुरू असलेल्या संघर्षांची कोणतीही दखल न घेतल्यामुळे त्यांनी आज आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलं आहे. आमची प्रशासनाने शासनाला विनंती आहे की नारायण भाऊ यांनी जे आमरण उपोषण सुरू केलं आहे त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन तात्काळ ते सोडण्यात यावं. कारण एकच हक्काचं ठिकाण गरिबांचं ही जिल्हा परिषद शाळा राहिलेली आहे आणि ते तिथे जे रिक्त असलेली पदं ते सुद्धा शासन भरायला तयार नसेल तर गोरगरिबांच्या मुलांचं भविष्य काय आहे हा खरा प्रश्न आहे. त्यांनी मागं तरी रस्त्यावर शाळा भरली त्यावेळेसुद्धा त्यांच्यावर अनाधिकृत गुन्हा दाखल करण्यात आला, खोट्या केसेस करण्यात आला. अशी प्रशासनाची या ठिकाणी दडपशाही सुरू आहे आणि नारायण भाऊ यांचा संघर्ष सतत गोरगरिबांसाठी सुरू आहे. त्यामुळे शासनाने तत्काळ त्यांच्या मागण्यांची दखल घ्यावी आणि पूर्ण मागण्या मान्य कराव्या, नसता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. आम्ही बदनापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद.